नमस्कार, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मान्सूनची परतीच्या वाटचाल सुरू असताना राज्यात जोरदार पावसाने तडाखा दिला आहे. आज अठरा सप्टेंबर रोजी राज्यात विजांसह जोरदार स्वरूपात पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यात जोरदार पाऊस सुरू असून मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात अनेक ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली. राज्यात वादळी पावसाला पोषक हवामान होत असून अठरा सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर, नांदेड, जालना, बीड, माजलगाव, लातूर, उदगीर, हिंगोली या भागात संध्याकाळच्या सत्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भात देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण रात्रीच्या सत्रात चंद्रपूर, नागपूर, अमरावती, गोंदियाच्या काही भागात अतिवृष्टी सदृश पावसाची देखील शक्यता आहे. उर्वरित राज्यात अनेक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. तरी असेच नवनवीन व्हिडिओ, हवामानचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.